नमस्कार मित्रांनो, GAYAKWAD GOAT FORM चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण हाळी बैल बाजारामध्ये आलेले आहे.
बरं, कामाला बरं उभं टाकून काय अडचण नाही.
आम्हाला उभा म्हणायचं.
मार्के काही कुठं बट्टा बैलाला काही काही नाही ना?
गरीब गरीब.
मित्रांनो बघून घ्या, यांच्यावाला जोड आहे हा पण. हे तुमच्यावाला आहे का? बरं बरं. काय सांगायचं या जोडाची किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस सांगायली का? दाताला कशी ती? दोन दोन दात झालेले आहेत. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, दाताला दोन दोन दात आहेत. कामाला कसे आहेत बरं हे बैल? पक्के आहेत ना? मारण्याची गॅरंटी आहे का यांच्यावर? बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न तीस अकरा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न तीस अकरा. नाव काय आपलं?
लघु भारत डोंगर.
बरं, गाव जडाळा.
जढाळा, तालुका चाकूर, जिल्हा.
ठीक आहे भाई. आपल्याला जोड काय सांगायचं?
आपली त्याची एक लाख.
एक लाख. दाबले जुटले आहेत का?
त्या दाताला दोन्ही हा झुकल्या.
बरं बरं. कामाला कशी आहेत बरं हे?
कामाला चांगले.
चांगले ना? मारण्याची गॅरंटी आहे का यांची?
हां, फुल गॅरंटी.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, काळ्या कलरमध्ये जोड आहे, बघून घ्या मागून पुढून. मोबाईल नंबर सांगा ना.
एक्क्याण्णव सदोतीस चौऱ्याण्णव छत्तीस पंचवीस.
एक्क्याण्णव सदोतीस चौऱ्याण्णव छत्तीस पंचवीस. ठीक आहे. नाव काय आपलं?
इम्रान देशमुख.
ठीक आहे. ते काय सांगायले?
ह्याची एक पाच.
एक पाच. दाती जुळे आहेत का हे?
हा, दाती आली.
बरं बरं. हे कसं आहे कामाला बरं?
हे बी कामाला चांगली.
चांगले आहेत ना? मारण्याची गॅरंटी आहे का यांचीवाली?
हा.
मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीवरचा आहे, मोठ्या मापाचा.
चार चार.
चार चार का? बरोबर.
ना मोठा देतात मामा, लगेच देणार.
अरे ढोराची कदर मला माहिती आहे. हे ढोर एवढ्या किमतीची ढोर आहेत काही नाही. जाऊ दे, गेले होऊन गेला गेल्या.
बैल बघितले म्हणून तर घेतले त्यानं. पाय त्याचं दोंडा दोंडा हाणायचा दोन तीन एकर मग त्याला तीन एकर रुपये जागे
हाणा होऊन काय हाणा त्यांना उभाट्या
बघ रे फसव्या दाता मोजून खाणं पिणं येताच बघ, पुन्हा घरी जाऊन असले घेऊन दिले तसले दिले म्हणलो.
त्यांनी घेतली का?
हम्म त्याचे फोटो घ्या.
बरं बरं. हो.
जे आहे ते तर मी तेच म्हणालो का तुमचे पैसे घेऊन पळून जायना गेला आम्ही.
कोण बी स्वस्त देते बैल.
म्हणूनच मला त्याचा बी तोंडी हाणायचे तीन एकर.
नाही, पैसे घेऊन पळून.
मामा पण हे दात कसे पांढरे होतील आता?
आता पांढरे होय ना तेच आहे ना त्या दोघं फक्त दाता आठ आहेत का बघ, आठ आहेत का बघ, आता पांढरे
अहो, ते बोरच्या पाण्यानं झालेले आहेत आता. जे आहे ते ते आहे समोर तुमच्या.
हम्म.
होय ना काळे होय ना.
आता मापा फक्त तुमचे बरोबर आहेत का आधी.
हा काय बी लागाय नाही त्याला, काय लावत नाही.
मामा तुम्हाला गिरायक दिलं भेटलं बापू, ऐंशीचे बैल आहेत आता काय
कोलगेट संपलंय ते पांढरा निघणार झालाय.
काय बी नाही उग बस मामा, त्याने बघितले का तोल्याचं
बघायचे बघा अवघं आता काही दोन किलो बैल आहे.
आम्ही
तुम्ही बघून आलता.
एक हजारांनी काय
गेल्यावर काय गेल्यावर गेले.
भैया तुम्ही घेतले का? कोणतं गाव तुमचं?
कोलगेट
हरोदीचे का? बरं बरं.
ए नारायण दा, इकडे बोला. सांग त्याला सांगितलं.
गेल्याचा काय गेल्यावर गेले गेल्याचा त्याचा विचार करायचा नसते.
सांगितलं सांगितलं.
घेतलो का ह्याचे फोटो? चपला टाका ह्याला, तेच टाका की त्याचं जाऊ द्या.
यूट्यूबला येते. हा.
ते ऐकणाऱ्या मामाची टोपी आहे ऐकणारा, त्याचा नंबर फेंबर घेऊन सांगा ते झाले की ऐकणार आहे म्हणा.